मनापासून रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी अतिशय आनंदमय आणि मंगलमय वातावरणामध्ये आम्ही आपल्यासोबत रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करत आहोत. रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती श्रेष्ठ असतात. रक्ताच्या नात्यामध्ये स्वार्थ असतो, मानलेल्या नात्यामध्ये स्वार्थ नसतो. आम्ही निस्वार्थी भावनेने आमच्या बहिणींना राखी बांधतोय, बहिणीसुद्धा आम्हाला निस्वार्थी भावनेने त्यांचं प्रेम देत आहेत. म्हणजे या ठिकाणी जे आपलं नातं तयार होणार आहे ते नातं दृढ वृद्धिंगत करण्याचं काम आम्ही या रक्षाबंधनाच्या माध्यमातून करणार आहे. आणि मी आमच्या या आश्रमाचे व्यवस्थापक, ममता बाल सदनचे व्यवस्थापक आदरणीय संजय गायकवाड साहेब यांना मी सांगू इच्छितो की भविष्यामध्ये आपणाला या मुलींच्या बाबतीत, या पंच्याहत्तर मुलींच्या बाबतीत कुठलीही शैक्षणिक अडचण आली तरी तुम्ही आम्हाला सांगत चला. आम्ही बहुजन हक्क परिषदेच्या माध्यमातून आम्हाला जी शक्य होईल ती सगळी मदत सगळी मदत तुमच्या या मुलींना करत जाऊ. एवढीच मी राखी पौर्णिमेच्या दिवशी मी आपल्या सर्वांना भेट म्हणून देऊ शकतो. भविष्यामध्ये कुठलीही अडचण, शैक्षणिक अडचण कोणतीही, कुठलीही, कसलीही, कोणाची परीक्षा फी भरायची असेल, कोणाला वह्या पुस्तके नसतील, कोणाला आता आम्हाला तर समजणार नाही ना नेमकी कोणाची अडचण काय येत आहे, बरोबर ना? त्या अडचणी तुम्ही आम्हाला सांगत चला, त्या सोडवण्याचं काम निश्चितच आम्ही करू. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना आम्ही रक्षाबंधनाच्या, राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय.
याचं कारण म्हणजे वाढदिवस हे निमित्त नव्हतं, मी प्रत्येक वेळेस इथे येतच असते, पण आज कारण असं होतं की रक्षाबंधन सेलिब्रेट करायचं होता.
येत असतो.
दादांची इच्छा होती की रक्षाबंधन तुमच्यासोबत सेलिब्रेट करायचं. हे फक्त एका दिवसासाठी नाही आहे, हे इथून पुढे जेव्हा जेव्हा आम्ही आहोत तोपर्यंत तुमचं सगळं व्यवस्थित होत नाही तोपर्यंत जेवढे इथे सगळे मेंबर आहेत सगळे कायम तुमच्यासोबत आहेत. खूप मोठे व्हा, खूप शिका आणि तुम्ही मुली आहात म्हणून मला इंडिव्हिज्युअली असं सांगायचं आहे की जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहत नाही तोपर्यंत तुमचं स्वतःचं कुठलंही अस्तित्व नाही. त्याच्यामुळे स्वतःचं अस्तित्व वेगळं असं निर्माण करा. माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमचं प्रेम हे जे मला आत्ता ओवाळणं झालं किंवा केक कटिंग झालं हे खूप भावनिक होतं, ते मी शब्दात नाही व्यक्त करू शकत आहे. पण हा जो वाढदिवस आहे जो आजपासून इथे सुरू झाला आहे, जोपर्यंत शेवट असेल तोपर्यंत इथेच होणार आणि जोपर्यंत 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 तुमचं व्यवस्थित सगळं कार्यक्रम होत नाही किंवा तुमचं व्यवस्थित लग्न असो किंवा तुमच्या पायावर उभं राहणं असो किंवा तुमच्या शैक्षणिक गोष्टी असो, तर दादा तर आहेतच, त्याच्याबरोबर आम्ही सगळेही कायम असो आणि अशा शुभेच्छा, असंच प्रेम तुमचं आमच्यावर आणि आमचं तुमच्यावर कायम राहणार. धन्यवाद.
तर आज आपले दोन कार्यक्रम इथं पार पडले. एक म्हणजे आपल्या ताईंचा वाढदिवस, प्रियंका ताईंचा वाढदिवस आणि दुसरं म्हणजे रक्षाबंधन हा सोहळा. मग रक्षाबंधन आम्ही इथं साजरा करण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आम्हाला तात्यांनी सांगितलं होतं की रक्षाबंधन अशा ठिकाणी साजरे करा की ज्या ठिकाणी बाबा काय म्हणजे रक्षाबंधन साजरा होत नाही किंवा मग तुम्ही पण आमच्या बहिणीसारखे आहेत. आम्हाला महाराजांची शिकवण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की आपण आपल्या बहिणींपर्यंत पोहोचलं पाहिजे. आम्ही हा हेतू एक घेऊन महाराजांचे विचार, आमच्या तात्यांचे विचार, ताईंचे विचार, ह्या सगळ्या विचारातून आम्ही आज वेळ काढून आज हा कार्यक्रम इथं रक्षाबंधनचा घेतला.
निर्मळ असल्यामुळं तुम्ही दिलं काय नाही दिलं हे येतं ते तुमच्या आशीर्वादाने. तुम्ही पहिल्यापासून तुमचे आमचं पाठबळ आहे. दादांना एक भावाप्रमाणे तुम्ही साथ दिलेली आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. तुम्ही आहात तर अजून आम्ही उंच भरारी घेऊ. आईनी लढायला शिकवले, रडायला नाही शिकवलं. तुमच्यासारखे असलं तर आम्ही अजून प्रयत्न हे करू. आणि साधू संत येते घरात तोच दिवाळी दसरा. आज खऱ्या अर्थाने रक्षाबंधन तात्या तुम्ही आल्या आलात आणि खरं नातं तुम्ही बोललात, रक्ताच्या पलीकडचं जे काही नातं असतं ते खरं नातं आज तुमच्यामुळं आम्हाला आणि मिळत मिळत आहे, मिळत राहील असं आशा करतो. आणि तुम्ही असल्यामुळं आम्हाला काहीच भीती नाही ह्या बहिणींना. आज खऱ्या अर्थाने रक्षाबंधनची तुम्ही आम्हाला मोठी गिफ्ट दिलीच, गोड खाऊ दिलाच, परंतु एक हे दिला, वचन दिलं की तुम्ही भावा भाव जसा सख्या बहिणीला पाठिंबा राहतो तशा ह्या मुलीला तुम्ही आहात आणि असंच आशीर्वाद तुमचा कायम राहील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि तुमच्या पुढील वाटचालीस ताई तुम्हाला शुभेच्छा, त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तात्या तर आहेतच, आमच्या फॅमिली मेंबर आहेत. तात्यांचं मार्गदर्शन हे आम्हाला मौल्यवान दरवर्षी असतंच. गरिबांची दिवाळी असो, विविध वर्षातून कार्यक्रम असतात, त्यामुळं दादा आमच्या संस्थेला टच असतातच. तर तात्या तुम्ही असंच प्रेम ठेवताल अशी मी आशा करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.